Three Cheersच्या त्याच्या हातचं या नव्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत आहेत चैतन्य भिडे. चैतन्य भिडे पुण्यात राहतात आणि आज त्यांनी आपल्यासाठी केली आहे फरसाणाची भाजी.
फरसाणाची भाजी.
चैतन्य भिडेंची ओळख करून द्यायची म्हणजे गेली 20 वर्ष त्यांनी कॉर्पोरेट क्षेत्रात काम केलं आणि आता गेली 4 वर्षापासून ते त्यांचं पॅशन जगत आहेत. पण आपली आज आहे फरसाणाची भाजी, तर ती कशी केली, इतकी टेम्पटिंग दिसते ही भाजी, कशी केली हे बघायला हवं. हे आधी बघूया, पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण आज फरसाणाची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आपण आता बघूया. पहिलं आपण 2-3 कांदे कापून घेणार आहोत बारीक. आपण एखादा टोमॅटो घेणार आहोत चिरून, कोथिंबीर घेणार आहोत, फरसाण घेणार आहोत आणि हे आपलं झालं सगळं मसाल्याचं साहित्य. मिरच्या 2-3 छोट्या कापून घ्यायच्या. हा तुमचा कढीपत्ता, तेल, लाल तिखट, हळद, मीठ, हिंग आणि लिंबू. आता आपण फोडणी करूया. तेल घालूया. आता तेल तापलं की आपण जिरे त्याच्यात थोडं घालूया. 1 चमचा जिरं, 1 चमचा हिंग घालूया, कढीपत्त्याचे पाणी घालूया 4-5, मिरच्या घालूया आणि नंतर हळद आणि लाल तिखट. तिखट आपल्याला चवीनुसार घाला. जर जास्त हवं असेल, तिखट खाणारे असाल तर 2 चमचे तिखट घाला, नाहीतर 1 चमचा तिखट व्यवस्थित झालं. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि मग त्याच्यात आपण कांदा आणि टोमॅटो पहिलं टाकणार आहोत. आता कांदा तुम्हाला हवा असेल तर कांदा आधी टाका, शिजल्यानंतर टोमॅटो टाका, पण जनरली मी दोन्ही एकत्र टाकतो आणि दोन्ही एकत्र शिजवतो. कांदा टोमॅटो चांगला शिजू दे. कांद्याला थोडा सोनेरी कलर आला पाहिजे, पिवळा कलर आला पाहिजे. थोडा वेळ आपण शिजवूया त्याला. थोडी कोथिंबीर पण आत्ताच घालायची, म्हणजे कोथिंबीर आत्ता घातल्याने कोथिंबीरीचा तुमच्या रेसिपीला चांगला मस्त सुगंध येऊन जाईल.
हो बरोबर, तो आत्ताच यायला लागलाय. आणि
बरोबर. कांदा टोमॅटो आपला शिजलेला आहे. आता नंतर थोडं चवीपुरतं मीठ घालूया, कारण फरसाणामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ कंट्रोलमध्ये घालायचं, थोडंच घाला, जास्त घालू नका. आता हे आपण नीट कालवून घेऊया.
फरसाण आधी घालायचं नाहीये, सगळं कांदा टोमॅटो शिजल्यानंतर घालायचंय, नाहीतर ते फरसाण सगळं मऊ होऊन जाईल. फरसाण हे आपल्याला थोडंसं असं कडक खाताना लागलं पाहिजे, त्यामुळे फरसाण नंतर घालायचं.
ओके.
आता हे शिजलंय आपलं, थोडं थोडं फरसाण घालायचं. पहिल्यांदा थोडं घाला, कालवा, परत थोडं घाला, हे तर तो मिक्स करूया. परत आपण थोडं फरसाण घालूया, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल सगळ्यामध्ये. आता परत थोडं फरसाण घालूया, मिक्स करूया व्यवस्थित. थोडं मिक्स झाल्यावर लिंबू पिळूया, म्हणजे जरा थोडासा आंबटपणा चांगला लागतो. जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर ते फरसाण सगळं मऊ होऊन जाईल आणि त्याचं पीठ होईल. त्यामुळे थोडंच शिजवायचंय. सगळं झालं की शेवटी आपल्याला त्याच्यावरती चिरलेली कोथिंबीर थोडीशी पेरायची आहे. परत 2 मिनिटं फक्त आपल्याला भाजी ठेवून द्यायची आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. जास्त ठेवली तर ती फरसाण पूर्ण मेण होऊन जाईल, त्यामुळे 2 मिनिटं ठेवूया आणि आपण आपला गॅस बंद करू. मस्त शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून ठेवणार आणि आपली फरसाणाची भाजी झालेली आहे.
सो ही फरसाणाची भाजी टेम्पटिंग तयार आहे. इतकी मस्त दिसते, करायला इतकी सोपी आणि मस्त आहे, अगदी सहज कोणालाही करता येईल.
एकदम सोपी. आणि या भाजीची खासियत ही आहे, जर तुमच्याकडे घरी भाज्या अवेलेबल नसतील तर 15 मिनिटाच्या तुमची भाजी फरसाण असेल तर लगेच होऊन जाते.
हो हो, आणि कांदा टोमॅटो आपल्या घरी असतो.
कांदा टोमॅटो असतोच आपल्याकडे.
हो.
फक्त ही भाजी केल्यानंतर लगेच खाल्ली तर ती खायला मजा आहे, नाहीतर तुमचा जरा वेळ झाला तर ती फरसाण मऊ होऊन जातं.
अच्छा.
त्यामुळे केल्यानंतर लगेचच खाऊन घ्यायची, म्हणजे तुम्हाला त्याची मजा जास्त घेता येईल.
हो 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 हो. सो गरमागरम भाजीची मी चव बघते.
नक्कीच तुला मी सर्व करतो.
Thank you.
बघ आता चव.
फरसाणाचा एक क्रंचीनेस.
भरपूर लोक हे इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून पण खातात किंवा पोळी बरोबर पण चांगली लागते.
खरंच ही पोळीबरोबर पण छान लागेल आणि नुसते खायला पण छान लागेल.
इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून पण भरपूर लोक खातात.
तुम्ही म्हणालात तसं की फरसाण जे मऊ होऊ नये तर ते कडक छान लागतंय आणि कांदा टोमॅटोमुळे त्याला एक मजा येते.
हा, म्हणून ती लगेच एक्झॅक्ट बरोबर.
लिंबाच्या रसाची जी काही एक चटपटीत चव लागते, फारच मस्त आहे ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आम्हाला कळवा तुम्हाला कशी वाटली ते. सगळ्यात महत्त्वाचं की ही भाजी तर तुम्ही करालच, पण तुम्हाला जर शेअर मार्केटचे क्लासेस ते कसं करायचं, काय टेक्निक आहे हे जर शिकायचं असेल तर चैतन्य भिडे यांना नक्की संपर्क करा. त्यांचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेतच. Thank you Chaitanya, thank you Chaitanya, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात आणि इतकी छान रेसिपी दाखवलीत.
Thank you Bhakti, thanks a lot.
पुरुष स्वयंपाकघरात कमी नाहीत हे यावरनं मला लक्षात आलं आणि इतकं छान निगोतीने तुम्ही केलात, खरंच मजा आली.
My pleasure. Thank you, thanks a lot.
मला बघतानाही खूप मजा आली. तुम्ही नक्की करून बघा आणि आम्हाला नक्की सांगा. आणि ज्या पुरुषांना या त्याच्या हातचं सिरीजमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी मला नक्की संपर्क करा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत 3 cheers.